नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा सर्व मजेत आहात ना? हां, कोंबडा म्हणतोय मी मजेत आहे. <laughs> कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेत राहायला पाहिजे. तर गावाकडे आहे आणि आज गावाकडचा कोरा चहा पितो आईच्या हातचा. आणि ॲक्च्युली आज आपल्याला हे घर तोडायचं आहे, तर या म्हणजे जुन्या घराच्या आठवणीतला कदाचित हा शेवटचाच व्हिडिओ. त्याच्यानंतर व्हिडिओज येणार, पण ते मग अपडेटचे व्हिडिओ असतील तुमच्यापर्यंत. चहा पितोय आज. मस्त सकाळ झाले, साडेसात वाजले सकाळचे. मस्त सकाळी आज लवकर उठलेलो आज. तसं म्हटलं तर या घरातला शेवटचा दिवस, तर झोप काय रात्री जास्त लागली नव्हती, तर सकाळी लवकर उठलो, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. आणि बाकी आता थोडी कामं सुरू आहेत, कारण सामान वगैरे आम्ही राहायला असणार आहे दोन ते चार महिने वनगेवाडीमध्ये, म्हणजे माझ्या मामीच्या घरी असणार आहे. आणि मग घर जेव्हा होईल तेव्हा परत सगळं सामान वगैरे इकडे येईल. असं चहा प्यायला मंडळी. चहा मंडळी पिऊन झालेली आहे आणि आत्ता एक घराची एक खास व्हिडिओ बनवतो आहे. ॲक्च्युली सर्व भावंडांचं बालपण इथेच गेलं, त्यामुळं जे गावचं घर असतं ते गावचं घर म्हणजे आठवणीतलं घर. आता मी झालो बत्तीस वर्षाचं, तर एक बोलतो ना अर्ध आयुष्य तर या घरामध्ये गेलं. पण काळानुसार आपल्याला बदलत राहावं लागतं आणि गावाला मातीच्या घराचं मेंटेनन्स पण बरंच आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं आहे. त्या कारणाने मग आता घराचं बांधकाम पण आपल्याला करायचं आहे. तर नवीन घरात किती छान वाटेल माहिती नाही, जुन्या घराची तर सर येणार नाही मंडळी एवढं नक्की. पण बोलतात ना काळानुसार तुम्हाला पण बदलावं लागतं, तसंच काहीतरी. तर सकाळ झाले मंडळी. हा आपला घरासमोरचा पूर्ण परिसर, हे सगळं चेंज होणार आहे. म्हणजे जेव्हा नवीन घर असेल तेव्हा सगळं चेंज असेल. या आठवणीसाठी हा एक खास व्हिडिओ. आपल्या घरासमोरचा परिसर हा तर तसंच राहणार आहे. इकडून ॲक्च्युली एंट्री आहे वरच्या वाडीतून येण्यासाठी, आणि समोर इकडे सगळी मस्त झाडं आहेत, म्हणजे साग आहे, चिकू आहे, आंबा, फणस, त्याच्यानंतर इकडे फुलझाडं पण आहेत अनंत, आणि इकडे झारणी आहे, अननस आहे, अशी बरीच सारी. आणि ह्या ॲक्च्युली आमचं पुढचं परसावन, शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर पुढचं परसावन, आणि इकडे ही आहे वरची बाजू इकडे. तर हे वरची ॲक्च्युली वाट आहे जी शेतामध्ये जाते, रेग्युलर वाट नाही आहे. शेतामध्ये जेव्हा काम असतं तेव्हा लोकं इकडून जातात. आणि हा ओव्हरऑल आपला दिसणारा गावाकडचा राजवाडा. तर मस्त अंगण आहे टुमदार. आपण घर जेव्हा करणार आहे तेव्हा जास्त काय वाढवणार नाही, तेवढे अंगण आपलं असणार आहे ते प्लेन होणार आणि अंगण आहे तसंच राहणार आहे ॲज it is. तर चला मंडळी घरी जाऊया जरा. घर तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलं आहे, पण हा एक खास व्हिडिओ जो की आपल्या मातीच्या घराच्या आठवणीत राहील असा. ही घराची वरची बाजू, इकडे काकड्या वगैरे बऱ्याच प्रमाणात असतात आणि इकडे आपण ही पाच कौलं काढलेली आहेत. ही बघा, त्या दिवशी मुहूर्त होता, तेव्हा मुहूर्ताच्या दिवशी पाच कौलं आपण काढून घेतलेत, म्हणजे देवदिवाळीला. त्याच्यानंतर मग आता घर तोडायचं नक्की झालं तेव्हा आपण हे घर तोडणार आहे. तर ही घरची वरची बाजू, इकडून खालची बाजू कपडे सुकत घातलेत आईने. आज लवकरात लवकर कपडे सुकतील तेवढे बरे आहेत. इकडे आपला नेटवर्क पॉईंट हा बघा, इकडे नेटवर्क येतं, पॉवर बँकला लावून मोबाईल शक्यतो असतो. आणि या साईडचा जो कढीपत्ता आहे तो सध्या आम्ही तोडला आहे, म्हणजे त्याला आता नवीन पालवी येईल. तर असं मस्त घराजवळचा परिसर आणि आपलं हे छोटंसं गावाकडचं स्वप्नातलं घर असतं तसं हे गावाकडचं घर. घराची स्टोरी मंडळी अशी की साधारण नाईन्टीन नाईन्टी टू म्हणजे जेव्हा माझा जन्म झाला त्यावेळेस हे घर आहे, हां, वडिलांनी बांधलं आहे. म्हणजे त्यावेळेस एवढं घर बांधणं म्हणजे पण मोठी गोष्ट. तर वडिलांनी त्यावेळेस हे घर बांधलं आणि ती एक आमची प्रॉपर्टी झाली. बऱ्याच वेळा काय होतं की गावाला घरं नसल्यामुळं मग सगळंच गणितं गणतात, पण वडील आई वडिलांची एक पुण्याई म्हणायला हरकत नाही. तर तसं हे वडिलांनी बांधलेलं घर, आई आई पण सोबत होतीच म्हणा. तर ते जुन्या घरं तोडताना खरं तर वाईट वाटतं, पण काय करणार, कधी कधी काही काही गोष्टी आपल्याला बदलाव्या लागतात. तर तसंच हे घर आहे, आईवडिलांची आठवण, ते आता रिनोव्हेट करायचं आपल्याला, काही इथून आपण कुठे गायब नाही होणार आहे, याच ठिकाणी आपलं नवीन घर असणार आहे. तर घराला जरासं आपण आतून दाखवूया. तर या पद्धतीने आपलं घर आहे. हा एंट्रीचा दरवाजा आणि इथून आतमध्ये आलं की ही एक पडवी आहे आपली. म्हणजे हे जुन्या टाईपचं घर आहे. आमच्या घराला ना अशी आडवी पडवी नव्हती, पडवी किंवा ओटी हा प्रकार नव्हता. एंट्री केलं की हा साधारण एक छोटासा हॉल. तर इथे एंट्री केलीत की इकडे आता हे सामान आहे, कारण आम्ही आता सामान शिफ्टिंगमध्ये आहोत, त्यामुळे थोडंसं सामान अस्तव्यस्त दिसेल तुम्हाला, तेवढं समजून घ्या. या साईडला इकडे लाईटीचा मीटर वगैरे होता, लॅपटॉप कामं करत होती. आणि अशी एक छोटीशी पडवी होती, म्हणजे जेव्हा पाहुणे वगैरे येतात तर हे बाकडं वगैरे होतं तिथे बसण्यासाठी. हा सुगरणीचा खोपा तो पण आणलेला आपण. आणि अशी ही मस्त पुढची पडवी आपली. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण आतमध्ये जातो तर आतमध्ये गेल्यानंतर इथे ॲक्च्युली असा सीन होता म्हणजे अजूनपर्यंत की इकडे एंट्री मारल्या मारल्या राईट साईडला हे कपाट आहे मोठं, त्याच्यामध्ये आपण धान्य किंवा बाकी काय तांदूळ वगैरे बरीचशी अडचण ह्याच्यामध्ये राहते. तर हे कोठार असल्यामुळं जेव्हा एंट्री आपण करतो तेव्हा ही बाजू तर पूर्ण पॅक होऊन जाते. ही बघा, म्हणजे समजत पण नाही या बाजूला जागा आहे नाही आहे. तर असं हे कोठार, भरपूर सामान आहे यामध्ये. आणि त्याच्यानंतर इकडे काय अडगळीचं छोटं मोठं सामान. आणि आपल्याला फक्त ह्या साईडला फळ्या आपल्या होत्या घराला, म्हणजे हा माळा पोटमाळा वरचा असतो ना जो, तो माळा हे बघा पुढे इकडे आतमध्ये पत्र काही नाही आहे फळ्या वगैरे. इकडची बाजू तेवढे आपण यूज करत होतो, ही सगळी बाजू इकडची ओपन आहे. तर अशी ही एंट्री केल्या केल्या उजवी बाजू, त्याच्यानंतर हे बघा ही आतली रूम, म्हणजे एवढीच रूम आहे, छोटंसंच घर होतं आपलं. आणि इकडे आई काहीतरी करते, सामान भरते टोपल्यात ना. तो आपला जुना टी व्ही सध्या चालू नाही आहे, तर नवीन घर येईल तेव्हा एक छोटेसं नवीन टी व्ही वगैरे अरेंज करू. आणि या साईडलाच देवघर आहे आपलं. आणि ही मांडणी वगैरे आता खाली झाली, पहिली मांडणी भरलेली होती, आता सगळं सामान काढलं आहे आईने मांडणीतलं. तर आता हे सगळं कसं हळूहळू हळू आपल्याला आज सगळं न्यायचं आहे. तर ही आतली बाजू म्हणजे ही घराची इकडची छोटी पडवी आपण पकडूया, त्याच्यानंतर ही आतली रूम आणि मग पडवी बाहेरची शेवटची पडवी. इकडे कोंबडी असतात आपली आणि या साईडला चूल आहे. तर या जेवणाच्या बऱ्याचशा व्हिडिओ तुम्ही बघितल्यात. तर ही शेवटची आमची पडवी आहे, छोटीशीच आहे ही बघा. आणि या बाजूला इकडे हे गावच्या पद्धतीने ह्याच्यात काय माहिती आहे का लसूण आहे, हे बघा चारशे रुपये किलो लसूण आमच्या घरात आहे. <laughs> आणि हा जो डबा दिसतोय हा गावाकडचा इंटरेस्टिंग डबा, याच्यामध्ये सुकटं आणि ते बाकी काय बोट्या बिट्या बरंच काय काय असणार. म्हणजे हा खास मच्छीचा डब्बा, मांजरांपासून आणि बाकी सगळ्यापासून संरक्षण होऊन असा गावच्या ठिकाणी डब्बा वरती बांधला जातो. तर असंही आपलं ओव्हरऑल घर. आणि घरातून इकडे पाठी पडलं की इकडे आहे आपला संडास आणि बाथरूम. तर हे आपण साधारण सात आठ वर्षापूर्वी करून घेतलेलं. आणि पाठी आल्यानंतर इकडे ही टाकी वगैरे आहे आणि हा पाठचा परिसर, ही खालची बाजू. आणि इकडे हे जे आपलं परसावन आहे या बाजून दाखवतो तुम्हाला, हे बघा हा हक्काचा काजू. घर जरी झालं तरी हा काजू आपल्याला वाचवायचा आहे. बघूया हंड्रेड अँड वन पर्सेंट आपल्याला प्रयत्न करायचे आहेत काजू वाचवण्याचा. बाकी बघूया कसं कसं मॅनेज होत आहे. तर हा काजू गावाकडचा आणि इकडे वरती तेरं असतं ज्याची भाजी करतात. आणि या पट्ट्याला भोरक्यान, काटिकांगणा किंवा टक्के हे सगळं या बाजूला असतं. आणि इकडचा बाजू आहे ही खास आमचं म्हणजे भाजीपाल्याची जागा. इकडे हा रताळीचा वंडा जो दरवर्षी असतो, हा बघा, तो हा रताळीचा वंडा. आणि इकडे ही गुतांबी, मस्त फुलं आलेत. त्याच्यानंतर टोमॅटो, मिरची, वांगी, हा शेवग्याचं झाड, इथे हे अळूची पानं, असं बरंच काय काय इथे ॲज अ भाजीपाला म्हणून हा भाजीचा मळा छोटासा म्हणू शकतो. इकडून ताईने दिलेली मध्ये ही नारळ आहे, ती नारळ पण आता हळूहळू मोठी होते. इथे हे कोरफड आणि हा आपला खास काजू, ज्याला आत्ता तुरे येत आहेत, हळूहळू तुरे यायला सुरुवात झाली आहे. पाऊस रोज वातावरण करतोय, तर पाऊस आता पडला नाही पाहिजे, नाहीतर जे काय गावामध्ये काजू आले त्याची वाट लागणार. असं मंडळी आपलं गावाकडचं घर आणि खास म्हणजे आपली घराची पाठची बाजू, जिकडून मी तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओची सुरुवात किंवा व्हिडिओची एंड माझी इकडे पाठच्या बाजूस असते, ते हे पाठची बाजू एक सुकून आणि <laughs> जो काय स्वर्ग असतं तसं माझं हे गावचं घर, छोटासा फार्म हाऊस म्हणायला हरकत नाही, जिथे भाजी भाजी म्हणजे जिथे भाजीचा मळा आहे, आंब्याची बाग आहे <laughs> आणि फणस आहे, चिकू आहे, आवळा आहे वरच्या बाजूस, असं सगळं काही आहे. असं एक छोटंसं फार्म हाऊस ज्या ठिकाणी मग मला यायला आवडतं. बऱ्याच वेळा मी मुंबईला दिसतो तुम्हाला, तर मुंबईला कामानिमित्त राहावं लागतं. गावच्या ठिकाणी जे माझं काम आहे ते गावच्या ठिकाणी पूर्णपणे करता येत नाही. ट्राय असाच असणार आहे, आपलं जेव्हा घर होईल तेव्हा जर वरच्या बाजूस नेटवर्क आलं तर मग कदाचित दहा पंधरा दिवस मी गावी पण असेन दर महिन्याला, दहा पंधरा दिवस मुंबईला, असं मग कंबाईन काहीतरी करू. पण नेटवर्कवरती पूर्ण डिपेंड आहे. एक टॉवर होतो आहे गावामध्ये बी एस एन एलचा, जर तो टॉवर झाला, त्याचं नेटवर्क स्ट्रॉंग आलं तरीसुद्धा आपण प्लसच आहे. बघूया कसं कसं होतं आहे. इकडे पाखरं ओरडतात केकाट्या, त्या बाजूला तिकडे केकाट्या ओरडतात आणि सूर्यदेवांचं दर्शन झालं आहे बघा. आणि आमच्या घराकडे अजून ऊन नाही आहे, ही खासियत आहे. आमच्या घराकडे साधारण साडेनऊपर्यंत ऊन येतं, कारण वरती ॲक्च्युली बांध आहेत, बांधाचा पट्टा आहे, त्यामुळं मग घराच्या पाठच्या बाजूस इकडे म ज्या मळ्या आहेत त्या मळ्यांमध्ये <laughs> ऊन असतं, पण घरावर जेव्हा ऊन यायला आमच्याकडे साधारण साडेनऊ दहा वाजतात. तर असं हे आपलं मस्त गावाकडचं घर आहे मंडळी. गावाकडचं घर म्हटलं की प्रत्येकाच्या स्वप्नातलं घर, आठवणीतलं घर, कोणाच्या स्वप्नातलं घर असतं तर कोणाच्या आठवणीतलं घर असतं. तर प्रत्येकजण गावच्या घरामध्ये जगत असतो. ॲक्च्युली मुंबईला आपण राहतो पण गावच्या घरामध्ये जगतो.
हे शब्द खूप इम्पॉर्टंट आहेत मंडळी, कारण मुंबईला आपण जे राहतो ना ते घरात फक्त कसं आहे माहिती आहे का, धावपळीच्या जीवनात आपण जस्ट राहण्यासाठी त्याचा वापर करतो. पण गावचं हे जे गावचं घर असतं ज्यात खऱ्या अर्थाने आपण जगत असतो. माझं बालपण म्हणजे माझा जन्म झाला मुंबईचा, तर मालाडलाच माझा जन्म झाला. पण पहिलीपासूनचं जे काही शिक्षण झालं म्हणजे मी दोन तीन वर्षच मुंबईला होतो. त्याच्यानंतर तीन वर्षाचं झाल्यानंतर मी गावाला झालो. गावाला आल्यानंतर मग पहिलीपासून दहावी ते शिक्षण माझं गावी गेलं. त्यामुळे गावच्या मातीची, गावच्या माणसांशी जे काही नातं जुळलं आहे ते वेगळं आहे. त्यामुळं जे काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतं, मी गावाला येऊन जेवढ्या एनर्जीने व्हिडिओ करतो, म्हणजे एनर्जी लावावी लागत नाही, जे मी बोलतो ना त्याच्यातच एनर्जी असते, कारण गाव आहे शेवटी. <laughs> त्यामुळे बऱ्याच वेळा सांगतो मी की गाव जपा, ज्यांच्याकडे जे आहे ते जपायला शिका. ज्यांना गाव नाही आहे ना, का काही जणांचं कसं झालं आहे, ज्यांचे आजोबा पंजोबा ते कोणीतरी मुंबईला गेले ते मग परत गावाला आलेच नाही, मग त्यांची जमिनी को एकतर कोणीतरी हडवली किंवा मग त्यांनी विकून टाकली, दोन चान्सेस आहेत. तर मग ज्यांचं गाव नाही आहे त्या लोकांना विचारा की त्यांची कंडिशन कशी आहे. त्यामुळे मंडळी, जर तुमच्याकडे गाव आहे, गावची जमीन आहे, गावचं घर आहे, ते जपायला शिका. गावच्या जमिनी विकून तुम्ही काय मोठे शेठ होणार नाहीत, अंबानी अदानी होणार नाही आहेत. ते एक थोड्या वेळेसाठी सुख असणार आहे. एखादी रूम घ्याल मुंबईमध्ये, त्याच्या पलीकडे काय करणार नाही. आणि कवडीमोलाने गावच्या जमिनी आता विकून तिकडे जर रूम घेतलीत तर त्याचा एवढा मोठा काय तुमचा प्लस पॉईंट नसणार आहे. जेव्हा कधी गावची आठवण येईल तेव्हा तुमच्याकडे गावच उरणार नाही, गावची जमीनच उरणार नाही. मग हक्काने कोणाकडे जाल? कसं असतं माहिती आहे का, पाहुणे जाणं आणि हक्काने जाणं हा फरक आहे. आपण बऱ्याच ठिकाणी म्हणजे मी पण जातो, होमस्टेला जातो आपण किंवा रिसॉर्टला जातो किंवा कुठे जातो, तिकडे कसं आहे, पैसे भरलेत, पैसे तुमचे संपले, चोवीस तासाचं पॅकेज झालं की संपला विषय. पण आपला गाव आहे, आता हा लाईफटाईम आयुष्यभराचं पॅकेज घेऊन आपण आता घर बांधतो आहे. इथे मी कधी पण येणार, तो हक्काने येणार, पाहिजे तेवढा राहणार, पाहिजे तेवढी मजा करणार, काय पाहिजे ते बनवणार, बरंच काही. त्यामुळे मंडळी बऱ्याच वेळा मी जे काय सांगतो ते काही जणांना झोमतं. ऑब्विसली आहे, जे जमीन विकणारे दलाल आहेत, गुंड आहेत, तर त्यांना हे गोष्टी झोंबणारच. पण माझा प्रयत्न एवढाच राहील मंडळी की बाबा जमिनी विकू नका. हा नेहमीचंच माझं ब्रीदवाक्य राहणार की जमिनी विकू नका, कारण जमिनी विकलात तर पाहुणे होणार तुम्ही. आणि हे जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा मी सांगण्याचा प्रयत्न करणार. ज्यांना जमेल, कोणाला तरी एखाद्याला तरी सुचलं किंवा नाही बरोबर बोलतोय तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आपण बोलत राहायचं. समोरचा माणूस बघा शेवटी त्याच्या मनाचंच करणार आहे, पण आपल्याला जे जे काही चांगलं बोलता येतं. आता सोशल मीडिया असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर मी काही गोष्ट सांगितली ती जर एकाने जरी मान्य केली ना तरी पण चांगलंच आहे. नाहीतर सकाळ सकाळ सुरुवात होते आओ ना महाराज. आता पुढचं वाक्य मला काय मार्केटिंग करायची नाही त्याची. मार्केटिंग मंडळी कसं आहे माहिती आहे का, ज्या गोष्टीचीच करावी ती गोष्ट चांगली आहे. नाही तर सकाळी सकाळी मोबाईल जरी उचलला तर आओ ना महाराज म्हणजे बरबाद करून टाकलं आहे तरुण पिढीला. तरुण पिढीलाच कळत नाही आहे की आपण काय करावं, काय चांगलं काय वाईट. कारण मोबाईलच असा झाला आहे, जुगारचा अड्डा झाला आहे, जिथे अशा ॲप आहेत, अशा नवनवीन गोष्टी येतात की का माहिती सरकार पण काय एवढं सपोर्ट करतं. आणि सरकारचं तर अर्निंग होतं आहे, पण नवीन पिढी याच्यामध्ये पूर्ण बरबाद होऊन जाते. कारण काय होतं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा कसं व्हायचं, तुमच्याकडे कॅश असायचे, त्यामुळं एकदा काय एक हजार दोन हजार रुपये तुमच्याकडचे संपले की तुम्ही शांत बसायचात. आणि मग जो कर्ज होतं, कर्ज डोक्यावरती कर्ज नसायचं. आज दुनिया खूप पुढे गेले, सगळं कम्प्युटरची दुनिया, टेक्नॉलॉजीची दुनिया, त्याच्यात होतं काय मंडळी माहिती आहे का तुम्हाला, ऑनलाईन लोन मिळतात. त्यामुळं मग अशा ॲपमधून गेमिंग वगैरे खेळताना लोकांना पैशाची गरज लागली तर कोणाकडे मागावे लागत नाही, कमीपणा घ्यायला लागत नाही. हाय ऑनलाईन ॲप, मारा लोन. एका ॲपवरती तुम्ही लोन मारलात, दुसरी ॲप लगेच सजेशनला रेडीच असते. मग असं करता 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 आपल्याला वाटतं मस्त चाललं आहे, लोन घेतो आहे गेम खेळतो आहे, लोन घेतो आहे गेम खेळतो आहे, पैसा काय ह्याचा वाढत नाही, मात्र लोनचं अकाउंट ह्याचं वाढत जातं. आणि मग एक मोमेंट अशी येते की लोनवाले लोन देणं बंद करतात, गेमवाले पैसा द्यायचं काय नाव घेत नाहीत. आणि मग त्या महिन्यात तर त्याने खूप मजा केली, पण पुढच्या महिन्याचं काय, जेव्हा रिपे करायचे आहेत तेव्हा माणूस उद्ध्वस्त होऊन जातो. आणि मग रडारड सुरू होते, बरेच जण आत्महत्याचा प्रयत्न करतात आणि बरंच काय काय करतात. तर ह्या गोष्टी मंडळी आहेत ना कुठेतरी थांबाव्यात. जे काही तरुण वर्ग माझ्या व्हिडिओ बघत असेल त्यांना एवढंच आवर्जून सांगतो मंडळी, मेहनतीशिवाय पर्याय नाही. एखादा भिकारीसुद्धा मेहनतच घेत असतो, तेव्हा त्याला कुठेतरी एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये मिळतात. तो वन वन फिरतो दिवसभर, तेव्हा कुठेतरी शंभर, दोनशे, पाचशे रुपये पण, म्हणजे भिकारी पण श्रीमंत असतात, पण शेवटी तो मेहनत घेतो. दहा ठिकाणी पैसे मागत असतो, काहीतरी मेहनत घेतो, तेव्हा मेहनतीने त्याला पैसा मिळतो. बाकी तुम्ही म्हणाल की मी काहीतरी एका दिवसात करोडपती बनेल किंवा एका दिवसात हे लावले हजार लावले की मला दहा हजार रुपये मिळतील, असं होत नाही मंडळी. मेहनत घ्या आयुष्यामध्ये, जे काय कराल इन्व्हेस्टमेंट कराल ती प्रॉपर ठिकाणी करा. दहा जणांचा सल्ला घ्या, म्हणजे चांगल्या लोकांचा सल्ला घ्या. आता ज्याला काही माहितीच नाही त्याचा सल्ला घेणार तर तुम्ही डुबणारच आयुष्यात. त्यामुळं तुमचा जो काय अनुभव आहे, जे काय आयुष्यामध्ये शिकताय त्याला त्याचा वापर करून आहे ना पुढे जायला शिका. उगाचच जो काय तुमचा पैसा येतो किंवा आईवडिलांचा पैसा असेल तो असा वाईट ठिकाणी इन्व्हेस्ट करू नका, वाटच लागणार, वाटच लागणार मंडळी. त्यामुळं हे शब्द लक्षात घ्या, कारण सगळ्या गोष्टी आहेत ना माणसाला शॉर्टकटमध्ये पाहिजे असतात, पण पैसा हा शॉर्टकटने येत नाही.
एकदम काही लकी माणसं सोडा की ज्यांना नाही का अचानक लॉटरी लागली मोठी किंवा एखादा कुठल्या गेमिंगमध्ये जिंकला, हे सगळं मंडळी आहे ना खूप रेअर आहे, खूप रेअर आहे. तो एक जिंकतो ना त्याच्यामध्ये लाखो लोकं आहेत ना भरडले जातात पहिले, त्याच्यानंतर एक जण तो जिंकत असतो. त्यामुळे हे सगळं आहे ना हे आयुष्यामध्ये विसरून जा. गेमिंग झालं, तुमचा जुगार झाला, हे सगळं सोडून द्या. मजेसाठी घरात खेळता ती गोष्ट वेगळी, पण तुम्ही जर हाय लेवलला खेळत असाल तर थांबवा, कुठंतरी थांबवा, काम करा, धंदा करा, एखादा जोडधंदा करा, काहीतरी करा, पण मेहनत करा आणि पैसा कमवा. पैसा असाच येणार नाही, उलटा तुमच्याकडे जो का आहे ते लोकं लुटून नेतील आणि देशोधडीला लावतील तुम्हाला, बरोबर ना? काहीतरी देशोधडीला, हां असंच काहीतरी शब्द आहे, चुकला असेल तर करेक्ट करून सांगा. म्हणजे बोलायचं महत्त्व एवढंच की तुम्हाला एकदम गरीब म्हणजे नाहीसा करून टाकतील आयुष्यातून आणि तुमच्याकडे पर्याय उरत नाही तेव्हा की जगावं की मरावं. आणि मग माणसं जगण्याचा निर्णय घेत नाहीत, त्याच्यातून चुका झाल्या त्या सुधारायचं सोडून दुसरा निर्णय घेतात मरण्याचा, आणि मग तुम्ही जाता हो आयुष्यात सगळी ही कंगाल करून लोकांना, पण त्याचा प्रॉब्लेम घरच्यांना होतो. जो काय लोन किंवा काय होतं ते लोनवाले ॲप कधी सोडत नाही, तुमच्या घरात येऊन ते वसूल करून जातात. मग तुमच्या आईवडील असो, बायका पोरं असो, त्यांच्याकडून तो पैसा वसूल केला जातो. त्यापेक्षा हे सगळं करण्याच्या अगोदर थोडा विचार करा आणि मेहनत करा, हे सगळं सोडा आयुष्यामध्ये. <laughs> असो, बोलायचं असतं मंडळी ते बोलून जातो कधी कधी. वाईट बोलत असेल तर नक्की सांगा, कारण मला ह्याच्यात अशा गोष्टीमध्ये वाईट बोलणं कधीच वाटत नाही. कारण मंडळी हे सगळं चुकीचं आहे, ते चुकीचं आहे आणि मी हे बिंदास बोलतो. मला कशाची अशी पर्वा नसते. बऱ्याच साऱ्या प्रमोशन पण मला येतात या गोष्टींबद्दल. पण आपल्याला आपलं कसं आहे मंडळी, हा जो प्लॅटफॉर्म चालला आहे माझा as a Kokankar Avinash YouTube channel, हा माझा आपल्या हक्कांचा लोकांचा आहे. त्याच्यामध्ये प्रमोशन्स घेतो मी, नाही असं नाही, पण ज्या काही चांगल्या गोष्टीच आहेत त्याचंच घेणार. हे सगळं आपल्याला नको. दुगना तिगना पैसा मिळाला तरी आपल्याला ह्या गोष्टी नको आहेत, कारण आपण सत्याच्या मार्गाने, प्रामाणिक मेहनतीच्या मार्गाने जाणारा आपण माणूस आहे, मुलगा आहे. तर आयुष्यात प्रत्येकाने त्या पद्धतीनेच जावं एवढंच वाटतं. असं मंडळी विषय भरकटत चालला आहे. तर <laughs> आज ॲक्च्युली आपल्या घराचा मी व्हिडिओ करत होतो, पण होतं कसं माहिती आहे का मंडळी, बोलता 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 मग अशी चीड येते कधी कधी, मग विषय भरकटत जातात आणि बरंच काही मग बोललं जातं. असं मंडळी चला जाऊया आपण आतमध्ये. तर ॲक्च्युली हां, तर तुम्हाला मेन गोष्ट सांगायची होती. तर हा ॲक्च्युली आपला बांध आहे, शेवटचा बांध पाठचा. तर इथे पण आपल्याला असं गेट टाईपचं करायचं. आता होतं काय, उन्हाळ्यातून म्हणाल तर आम्हाला इकडे गोदडीत किंवा असतवाडीत इथे खेळायला किंवा वरती दामाई दुकानाकडे जाण्यासाठी हा शॉर्टकट रस्ता आहे. पण मध्ये जेव्हा बांध घातला ते एक चुकी झाली आमच्याकडून की इथे एक असं गेट ठेवला नव्हता त्यांनी. हॉलचं आता होतं काय माहिती आहे का, रोज जेव्हा मी येतो तेव्हा असा हा बांधावरून चढून जायला लागतं रोजच्या रोज. आणि इथे एक परत एक आपण दगड ठेवलं आहे, त्याच्यावर अशी उडी मारायला लागते.
तर त्याचं पण थोडं नियोजन आपल्याला करायचं आहे. असो, चला मंडळी, बोलता बोलता बरंच काय बोलून गेलो आहे. घराची पण माहिती सांगितली आणि मग पाठचा सगळा परिसर वगैरे दाखवला आहे. दाखवायचा मुद्दा एवढाच, हा परिसर आपल्याला असाच्या असा परत बघायला मिळणार नाही, त्यामुळं एक खास व्हिडिओ बनवलेला आपल्या घराचा आणि आजूबाजूच्या परिसराचा. चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. हा आपल्या गावच्या खास मातीच्या घराचा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.